हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे खूप सुंदर साडी, सध्या ट्रेंडिंग आहे आणि जिची जास्त विक्री होते आणि या साडीची मागणी पण जास्त होते, ज्यासाठी आपण साड्या परत मागवलेल्या आहेत. तर बघून घेऊया आपण सुंदर अशी साडी. खूप सुंदर साडी आली आपल्याकडे सेलिंगला. हा बघा, थोडासा गाजरी कलर आहे आणि थोडासा गुलाबी कलर पण आहे. खूप सुंदर कलर दिसतोय बघा. साडी आवडली तर बुक करून घ्या. विक्री जी फक्त 600 रुपयाची असणार आहे. बघा हा कलर खूप सुंदर आहे, कॉफी कलर आहे, एकदम छान. थोडा डार्क कॉफी आहे, वाईन टाईप कलर आहे आणि ब्लाउज पीस पण अप्रतिम आलाय. साडी एकदम सुंदर असणार आहे. नवीन साड्या असल्यामुळे मी पण जास्त खोलत नाही. आणि ह्या साड्यांमध्ये 12 कलर आले. 2 कलर आपले साडी आल्यावरच सेल झालेले आहेत बघा. खूप सुंदर साडी, प्लेन साडी सध्या ट्रेंडिंग आहे आणि ह्या साडीची विक्री फक्त 600 रुपये अशी ठेवलेली आहे. एकदम छान कलर आलेत. सूत पण मस्त आलंय. आपण एक खोलून बघूया सूत कसं आलेलं आहे या साडीचं. ब्ल्यू मध्ये दिसतंय ना क्लिअर? असे एकदम छान कलर आलेत आणि मन माझं सुद्धा रावण आहे असं वाटते. मला ही एक साडी असायला हवी अशी एखादी. तर मी जी मला आवडेल ती सिलेक्ट होईल ती मी आता सध्याला ओपन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला पण बघायला भेटेल रील्समध्ये. आणि लवकरात लवकर ब्लाऊज शिवण्याचा प्रयत्न करणार आहे. पोपटी कलर आहे पण हा नेसल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे बघा. हे दोन्ही कलर किंवा हे दोन टन कलर हे नेहमी बघण्यातले नाही आहेत. आता येलो कलर हा थोडा लिंबू कलर आहे, हा नेहमी बघण्यात येत नाहीये पण खूपच सुंदर दिसणार आहे. हा पण कलर आता बघण्यात येत नाही जास्त करून. प्लेन साडी आणि एकदम सुंदर कलर, ब्लाऊज डिझायनर आहे. पोपटी कलर एकदम अप्रतिम कलर आहे बघा, एकदमच छान दिसतोय.
व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे डार्क कलर, पण फोटो काढल्याने फार असंच दिसणार आहे.
हो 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 मॅम, सांगा तुम्ही पण समजून सांगा व्हिडिओ मध्ये कशी दिसते साडी.
खूप छान दिसते, खरेदी करण्यासाठी लवकर या.
ओके ओके, तर बघा असं सपोर्ट पण म्हणता येईल, पण कलर खरंच सुंदर दिसतायत. तर अशी साडी खरंच हवी आहे तुमच्याकडे कलेक्शन मध्ये तुमच्या. आणि हिची विक्री फक्त 600 रुपये अशी होणार आहे. पिंक कलर, पिंक कलर तर ट्रेंडिंग आहे. पिंक कलर कोणाला आवडत नाही. फोटोशूटला आता साड्या जास्त करून ह्या जायला लागल्यात आणि क्लायंटला पण आवडतायत. एकदम छान राणी कलर आहे बघा. मला तर हा जरा वेगळाच वाटतोय. हा घेऊ की काय, असा कलर नाही आहे माझ्याकडे.
खोलण्यासाठी पण आपल्याला पाहायचं आहे. तर बघा, सगळे कलर दाखवून घ्या एकदा मॅडम. सगळे कलर मी व्यवस्थित हात रोजून दाखवते.
स्टार्ट. खरेदी करण्यासाठी लवकर या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा साड्या कशा दिसत आहेत.
साड्या जर छान दिसत असतील तर कमेंट करा आणि कमेंट केल्यानंतर समजणार आहे खरंच खूप सुंदर साडी आहे. तर अशी व्हाईट साडी पण आपल्याकडे आता श्रावणासाठी खास करून मागवणार आहोत आपण. आणि एक छोटस पीस मागून घेतलाय मी, कसा दिसणार आहे म्हणून. हे साडीची विक्री
सुपर साडी आहे, खरेदी करा.
खूप सुंदर साडी आहे ना?
हो.
तर बघा, ब्लाऊज पीस किती भारी आलाय. मला वाटलंच नव्हतं इतकं भारी आलंय, कारण हे पोस्टर पाहून मी साडी मागवली. म्हणलं एक शॅम्पल पीस मला लावून द्या, बघायची साडी कशी असणार आहे. तर त्यांनी अशी साडी लावून दिली आणि इतका सुंदर ब्लाऊज पीस आलाय, मला माहितीच नव्हतं. मी अख्खा कॅटलॉग मागवला असता, एकदम भारी दिसणार आहे. आणि आता काय येतोय पुढे, श्रावण येतोय, तोवर ब्लाऊज शिवून झाला पाहिजे. श्रावणात नेसण्यासाठी साडी खूपच सुंदर साडी बघा, मस्त दिसते का साडी?
हो हो, खूप छान दिसत आहे साडी.
अजून एक व्हाईट पीसचे डिझाईन मागून घेतलेत मी सध्याला, की बाबा ही साडी कशी दिसेल आणि जर माझ्या क्लायंटला आवडलं तर आपण कॅटलॉग मागून घेणार आहे. तर क्लायंटनी प्लीज बघ, जे जे बघतायत लोक त्यांनी मला सांगायचंय की साडी कशी दिसते, कमेंटमध्ये सांगा आणि म्हणजे सांगा, म्हणजे कमेंटमध्ये नक्कीच सांगा की साडी कशी दिसते आणि याच्यातल्या साड्या आपण मागवायची की नाही मागवायच्या. खूप सुंदर साडी आहे.
पोस्टर काढा.
पोस्टर व्यवस्थित आहे बघा ना,
हो.
कसा दिसते पोस्टर पीस, एकदम सुंदर. तर मी म्हणतेच, पण मला माहित नव्हतं इतकं सुंदर ह्याचं फॅब्रिक आलंय. एकदम छान फॅब्रिक तर आलंच आहे. आणि हे जी दिसते साडी ही पण खूपच सुंदर आली बरं का. खोलून दाखवू का? ह्या साडीची तर जास्त माहिती झाली, पण माझ्या मते ह्या साडीची अजून रील्स आलेली नाहीये. खूपच सुंदर साडी, मला तर आवडलीच बाबा, काय छान दिसेल. आणि श्रावणासाठी खास करून तयारी आहे साडीची, एकदमच मस्त. साडी आवडली असेल तर कमेंट करा आणि सांगा मला, जेणेकरून आपण हा माल मागवायला. आणि ब्लाऊज पीस तर अप्रतिम आलाय, ब्लाऊज पीस भारीच आलाय, आलाय ना?
हो, खूप छान आलाय ब्लाऊज पीस.
तर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे, स्टॉक दाखवा. कोणाला हवे असतील लग्नासाठी एकसारख्या साड्या भेटतील, किंवा आता लग्न तर नाही राहिलं, लग्न सराई आली आहे आता, म्हणजे एंडिंगला आली आहे, तरी तुम्हाला का वास्तुशांती किंवा टिळा वगैरे असे प्रोग्राम असतील त्यासाठी एकसारख्या साड्या हव्या असतील तर मिळून जातील. एक साडी खोलायची का मॅम?
हो.
ह्या डिझाईनची कोणचा कलर आवडतोय तुम्हाला सांगा मला एकदा.
हं.
कोणचा कलर घेऊ?
सूत खरंच या साडीचं अप्रतिम आले, वाटलंच नव्हतं. रेटच्या मानाने साडी कशी असू शकते काय नाही, मी खोललीच नव्हती. तर बघा ब्लाऊज पीस काय सुंदर आलाय ब्लाऊज पीस, वाव. आणि डिझाईन सुद्धा मनासारखी चालली आहे, अजिबात विरळ आलेली नाही डिझाईन, आहे की नाही?
हो.
छानच आली आहे ना?
हो, छान आली डिझाईन.
आणि ह्याचं फॅब्रिक बघा, जरा जवळ दाखवा, झूम करून फॅब्रिक दाखवा, एकदम छान आले. आणि ट्रान्सपरंट नाहीये कापड, एकदम छान फॅब्रिक आले. तर लवकर या खरेदीला, जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. बघा काय कलर दिसतोय भारी, वाव.
मॅडम, नेसता का साडी?
वेअर करून दाखवू?
हो.
ठीक आहे, तर मी थोडी वेअर करून पण दाखवते कशी दिसेल साडी. सुंदर आले. आणि साडी तुम्ही माझ्या मते हा चान्स तर खरंच गमावू नका, साडी खरंच खूप सुंदर आली आहे. आणि बघा काय सुंदर दिसते साडी. आणि हा ब्लाऊज बघा, असं जर असेल ना, तुम्ही मॉडेलच्या अंगावर पाहिला असेल किंवा इंस्टाला पण पाहिला असेल, तर साडीचं सूत अप्रतिम आले. पटकन यायचे खरेदीला.